ए संडासला बसलो ही जेवा.
गावा आम्हाला काय अन्न मिळत नाही बाई खायला.
काय झालं रे?
गावा सरळ सरळ म्हणतं संडास होती जेवायला.
आयला हे तुझ्या डोक्यात मेंदू कमी यायला का?
बा
काय झालं आता? सरळ म्हणतोय संडासला बसलो या जेवायला.
आज बाबा मी मुंबईला आलो तसा संडासला गेलो,
खायचं दिनू साहेब
गेला, आला आला
तेवढा तुमचा आवाज आला, म्हणून म्हणलं मित्रांनो संडासला गेल्यावर आता घरी जेवणारच होतो, म्हणून म्हणलं संडासला आलोय जेवायचा, या जेवायला.
जेवणार असा म्हणला होय.
तुला काय वाटलं?
आम्हाला वाटलं संडासला जाताना ताट वाढून येतो काय.
तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी दामटत नेली, मी काय हागणदारीने फिरतो रे?
नंदा पाटोळे झालेला विषय झाला.
हा झाला.
पर या ठिकाणी आपण काय म्हणलंय?
हा जागरण आणि गोंधळ.
जागरण गोंधळ. पण तुझं लगीन झालं म्हण, तुझं जागरण झालं नाही, त्यातनं तुझी बायको.
हा अरे बरोबर आहे, बरोबर आहे, जागरण राहिल्यामुळं गोंधळ घरात.
हा मग हे बघ, तुझी बायको त्या पशी आम्हाला नेणं, आम्हाला बायकोला दाव.
हा
काय झालं? हे मित्रमंडळी आहे ते
इकडे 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 काय काय म्हणला?
मित्रमंडळी आहे ते म्हणून.
अरे मग परिचय करून सांग.
अरे
आय आय अरे मग माहिती करून सांग
अरे म्हणजे आमची ओळख करून दे म्हणत होता रे.
हे तुला काय तोंड बोलतं रांग मार खातंय
म्हणायचं.
हा
असं होतं एक.
तुम्हाला घरला यायचंय का?
बायको बशीने आमचा परिचय करून जाव.
हा
लगेचच.
माणसाची म्हणा शब्द ही शस्त्र आहे, मारल्याला घाव नीट होतो परंतु बोलल्याला घाव नीट होत नाही.
होत नाही, होत नाही, मनात राहतो, मनात राहतो.
ह्याच्यासाठी आहे का नाही?
हो हो.
ह्याच्यासाठी बायको पशीने जेव्हा भावाचे मित्र आहे, ही करण पाटोळे, ही धायगोडे, ही गोविंद पाटोळे, असं काय तर परिचय करून दाव.
अरे अरे सांगणारच आहे, सांगणारच आहे. चला माझ्या घरला.
हा बायको आहे का तुला?
हा हा
बायको आहे?
आता इथनं सुरुवात केली काय?
राव ग बसा, घरी तर जाऊ द्या.
अरे नवीन तसं नाव घरी आहे का म्हणतो या?
अरे घरीच आहे.
बरोबर. का आता दिवाळीला गेली तिकडं?
सणासुदीचं गेली घरी.
कानवलं खायला? नाही नाही नाही, घरीच आहे. चाल ये.
कुठला लॉकडाऊन मध्ये आई घातली काहीच नाही.
होता खाली.
हा लगा या काय येण्यात घर आले की
का
बांधतानाच बांधलं होतं तस.
म्हणजे घर आपण चालली घर.
अरे माणसं पै पाहुणं मित्र मंडळी माझ्या संग आली का घर मला भेटाय आडवं येतं.
हा शाकायची काय
काय गुडे तुम्हाला माहिती नाही, शांत बसायचं.
का?
बघितलं का कसं आहे?
ए
पाहिला का वाडा?
बघितलं का?
लगा
बघितलं का कसं पेटलंय?
ए
अजून उद्घाटन नाही.
अरे लाइटिंग लावले ते म्हणाव.
लाइटिंग लाइटिंग.
लाइटिंग नाही, दिवाळीचं कसं पेटलंय?
हा दिवाळीचा सण आला म्हणून ये. आणि हे बघा ही वायरी वायरी
आयला वाडा वायरी कशासाठी?
वायरी कशासाठी?
पाहुण्या रावळांना धरण्यासाठी.
हा कधी पाहुणा मला पुन्हा घरी गेला नाही पाहिजे.
कशाला आई घालाय घरी जातो या?
कानवला खायचं धरून लोंब काढायला.
व्यायाम झाला पाहिजे शरीराचा.
पाणी देखील प्यायला नाही का?
बसा खाली, बायकोला बोलावून घेतो.
आयला घर बांधलं बर का चांगलं.
अरे बांधताना तसं बांधलं.
थांबा, मला आराखडा काढू द्या.
अरे या घरामध्ये काय चुकीचं आहे का?
घर बांधलं या.
हा.
थांबा.
काय झालं आता?
1 2 3 4 5 6 7 8.
माणसं मापतोयस का?
काय मागताय?
नाही नाही, हे कॉलम घेतलंय का नाही?
हा? काय? अरे कॉलम.
चुकीचं आहे इथं.
हे! अरे अमेरिकेचा इंजिनियर आणला होता, 15-16 इंजिनियर उड्या ठोकून मेलं.
नाही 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 नाही, काय तर
उंची बघत होता असं.
हे म्हणत्यात म्हणल्यावर काय तर चुकीचं झालं.
करण पाटोळे, बोलणं सोपं असतं, निस्तरायचं अवघड असतं या.
काय चुकीचं नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मला सांगा, ही
त्यांना काहीतरी खटकलंय म्हणल्यावर चुकीचं झालं असेल.
वाडा काय काय?
आर्मी पण इंजिनियर आहे,
अरे सोड, कितीक लोकांनी कौतुक केलं या वाड्याचं, काय कमी आहे?
वाडा चुकीचा बांधलाय,
अरे सांग, चूक काढूनच दाखव.
चूक झाली असेल, झाली असेल.
वाडा चुकीचा बांधलाय. थांबा, मला बघू द्या नीट नीट कर.
वास घेऊन बघ, वास घेऊन बघ.
नीट बघा, नीट बघा.
हो, इकडे या, इकडून बघा.
काय करताय?
थांबा तू.
ऊस उशी देऊ द्या का?
वाडा चुकीचा बांधलाय.
वाडा चुकीचा.
ए खटकलंय, खटकलंय त्याला काय.
काय चुकलं?
आ, वाडा चुकीचा बांधलाय, अंगान उन्हात आहे.
कशानं चुकलं? काय चुकलं?
लागा, ए, ए, आम्ही बी तुझ्याकडून बोलायला लागलो तुला का?
यायला अंगान उन्हात आणि काय अंगान घरात काय? अरे ए, घरात असतोस का बाथरूम मध्ये राहायला येतो?
आईला पटांगणातच असते.
कसला इंजिनियर होता?
खाली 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 बस तिथं.
हा, बसतो.
आमच्या पुढे
चला खाली बसा.
ए बसा.
असं होतंय, मला भान राहत नाही रे.
अरे मित्र तिथे भाऊ भाऊ जावा, मित्रा घरी तो जीवाचा आधार सत्कार करी.
घरी आलोय ना.